दरम्यान वैभवी देशमुख हिचाही आज निकाल लागणार आहे. निकालापूर्वी त्यांनी वडिलांच्या प्रतिमेचं तिनं दर्शन घेतलेलं आहे. वडील पाठीवर थाप देण्यासाठी नाहीत, वडिलांच्या आठवणीत आता वैभवी देशमुख भाविक झाल्याचं पाहू पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कन्येनं त्यांच्या हत्येच्या दोन महिन्यानंतर डोक्यावर दुःखाचा डोंगर असतानाही बारावीची परीक्षा दिली होती. वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी परीक्षा देत असल्याचं तिनं म्हटलं होतं आणि त्या कठीण काळात दिलेल्या परीक्षेचा दुपारी निकाल जाहीर होणार आहे. आज वैभवीने सकाळी वडिलांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या आठवणीत त्यांच्या पश्चात त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यांच्या आशीर्वादानं निकाल चांगलाच येईल असं यावेळी त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
आणि त्यावेळेस म्हणजे जो दुःखाचा डोंगर होता तो आमच्यावर नाही तर जे देशमुख कुटुंबावर नाही तर पूर्ण गावावर तो दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि त्याच कालावधीत माझे जे पेपर होते, मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं, पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, त्यासाठी मी जी बारावीची परीक्षा दिली होती त्याचा आज पाच मे रोजी निकाल आहे. पण निकाल कसाही लागेल, माझ्या वडिलांच्या आशीर्वादानं मला माहिती आहे तो निकाल माझा चांगलाच लागेल. आणि तुम्ही दिलेली जी साथ आहे आमच्यासोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे.